नमस्कार.
आपलं नाव काय?
शरद नानवटे.
अच्छा, कुठून आला आपण?
आळंदीहून आलो.
अच्छा, बरं. आपल्याला शुगर किती वर्षापासून आपल्याला?
शुगर मला दोन हजार चौदापासून आहे. आज दहा वर्ष झाले मला शुगर.
बरं.
हो.
मग तुम्ही शुगरसाठी काय केलं तुम्ही आता?
शुगरसाठी मी ह्याच्या आधी डॉक्टरकडे गेलो, एक तीन चार डॉक्टरकडे गेलो, पण अं, गोळ्याने काय आहे, तेवढ्यापुरती व्यवस्थित राहायची.
बरं. अच्छा.
हो, पण अं, तुम्ही मला माहिती सांगितली रिचवे कंपनीचं संजीवनी ज्यूस आणि लो शुगर फ्री लोशन, त्याची माहिती सांगितली.
शुगर अच्छा. बरं.
मी त्याच्यावर विश्वास ठेवला आणि एका महिन्यात मला असा रिझल्ट आला भारी की माझी शुगर दोनशे शहाण्णव होती जेवणानंतर, तर ती डायरेक्ट दोनशे अकरावर आली.
अच्छा. हं. अच्छा. अच्छा.
माझं वेट पण कमी झालं थोडं.
अच्छा.
हां, आणि थकवा वगैरे जात जा जाणवत होता मला, पायाला जळजळ वाटत होती, ती पूर्णपणे बंद झाली.
बरं.
हो,
अच्छा, मग आता तुम्हाला शुगर फ्री झाल्यासारखं तुम्हाला जरा वाटतंय तुम्हाला?
वाटतंय वाटतंय बराच आराम झाला.
हां.
त्याच्यात फक्त कसं आहे, ज्यूस आणि लोशन दोन टाईम त्याची मॉलिश करायची, पण अं, त्या फक्त डाईट आणि व्यायाम करणं महत्त्वाचं आहे त्याला.
बरोबर. व्यायाम हा कंपल्सरी महत्त्वाचा आहे.
हो हो हो,
बरोबर. म्हणजे आता तुम्हाला अ, आपल्या प्रोडक्टबद्दल काय सांगू वाटतं की लोकांनी तो प्रोडक्ट घ्यायला पाहिजे की नाही घ्यायला पाहिजे?
घ्यायलाच पाहिजे, घ्यायलाच पाहिजे.
घ्यायलाच पाहिजे.
तुम्हाला डायबिटीस मुक्त व्हायचं असेल तर घ्यावंच लागेल.
ओके ओके, धन्यवाद.
हो हो, चला.
Richway Solutions, a journey towards happiness.